स्वर्गीय माणिकराव सावंकार इंग्लिश मिडीयम स्कूल बोरी येथे महाराष्ट्र दिन संपन्न. आज स्वर्गीय माणिकराव सावंकार इंग्लिश मिडीयम स्कूल बोरी अरब चंद्रशेखर येथे महाराष्ट्र दिन कामगार दिन म्हणून संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक आशिष सावंकार यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर विद्यार्थ्यांचा शालेय निकाल घोषित करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रमोद दरोडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आशिष सावंकार, मुख्याध्यापक श्री उमेशभाऊ भडके, श्री उमेशभाऊ वीर, श्री तायडे, जाकीर शेख, सौ मोनालीताई विरोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशिष सावंकार मुख्याध्यापक यांनी केले, तर सूत्रसंचालन शिक्षिका कुमारी प्रगती मते तथा आभार शिक्षिका कुमारी श्रद्धा चापरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षिका फायका अंजुम, कुमारी भाग्यश्री मारबते, सहाय्यक शिक्षिका सौ कविता चव्हाण, सौ मुळे यांनी अथक परिश्रम घेतले. या विद्यार्थ्यांना गुणानुक्रमे बक्षिसे वितरित करण्यात आली.